तुम्ही सुद्धा उमेदवार आहात पाचोऱ्यातून महाविकास आघाडीची उमेदवार मीच आहे तुम्ही सुद्धा म्हणण्यापेक्षा पाचोऱ्यातून मला वरून आदेश आलेले आहेत सांगितलेलं आहे सभेमध्ये सुद्धा उद्धव साहेबांनी सांगितलेलं आहे त्याच्यामुळे माझी जी विधानसभेची तयारी आहे ती अतिशय उत्कृष्ट अशी तयारी चाललेली आहे आपले जे बंधू आहेत ते सुद्धा उमेदवार आहेत दोन बंधू भगिनी अशी लढत होईल असं शंभर टक्के होईल बंधू भगिनी अशीच लढत होईल कसं असतं भाऊ बहीण हे घरी असतात आणि पक्षासमोर जाताना मी महाविकास आघाडीच्या जी घटक म्हणून मी शंभर टक्के आपण सगळ्यांनी बघितलं लोकसभेला देखील मी प्रामाणिकपणे काम केलं आणि त्याचा जो रिझल्ट होता तो दिसून आलेला आहे त्या त्यामुळे त्याच पणाने मी असेल किंवा महाविकास आघाडीचे सर्व घटक असतील ते सर्वजण त्याच ताकदीने आम्ही महाविकास आघाडीच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहून आणि आम्ही अगदी प्रामाणिकपणे सामोरे जाणार आहोत पाचोरा बडगाव मतदारसंघातून उमेदवाराचे अर्ज मागवलेले आहेत पण आता सिच्युएशन कशी असेल त्याच्यावर डिपेंड आहे आणि महाविकास आघाडीने जो उमेदवार देतील त्याच्या पाठीमागे आम्ही भक्कमपणे पण राहू तो त्याबद्दल काही विषय शंभर टक्के मी पहिल्याच दिवशी आव्हान पेललेलं आहे आणि पहिल्या दिवसापासून मी त्याच पद्धतीने कामाला लागलेली आहे मी आपण या आपल्याला याच्या आधीच सांगितलं भाऊ बहीण हे खरी असतात परंतु आपण राजकीय जीवनात जेव्हा येतो तेव्हा आपण आपल्या पक्षाशी एकनिष्ठ राहिलं पाहिजे आणि मी ज्यावेळी मातोश्रीला गेली त्यावेळी मी उद्धव साहेबांशी एकनिष्ठ आहे म्हणूनच मा मी एवढी मोठी हिंमत केलेली आहे आणि आपण आपल्या माध्यमातून मी सांगते कुणीही शंका घेऊ नये माझ्या बाबतीत रुमर्स पसरवले जात आहेत की आम्ही भाऊ बहीण सेटिंग करून घेऊ किंवा आम्ही ताईला वेळेवर बसवून घेऊ परंतु ते शक्य नाही त्यामुळे मी या महाविकास आघाडीची उमेदवार यासाठी मी प्रयत्न करत आहे भाऊ बहिणींच्या राजकीय भांडामध्ये भाजपची तिसरी बांडो खरं सी त्या ठिकाणी निवडून येऊ शकते अशी एकंदरीत राजकीय चर्चा तिथल्या सुरू आहे कशा पद्धतीनं राजकीय आव्हान फिरणार आहे आता इकडे महायुती आहे इकडे महाविकास आघाडी आहे आपण लोकसभेच्या माध्यमातून बघितलेलंच आहे महाविकास आघाडीने जवळजवळ पंच्याहत्तर हजाराचा लीड मागच्या वेळी होता आणि आता तो लीड इतका कमी केलेला आहे म्हणजेच आपण जनमानसामध्ये जे काही वातावरण आहे ते आपण सगळ्यांनी बघावं आणि हे वातावरण मला असं वाटतं लोकसभेपेक्षाही विधानसभेला अतिशय पोषक असं वातावरण राहणार आहे त्याच्यामुळे कोणाच त्याच्यापेक्षा जास्त राहील